पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरात आपण सरांचं स्वागत करूयात. नेवासकरांसाठी सर आलेले आहेत, तर सरांना विनंती करतो की आपण आपल्या अनोख्या स्टाईलने या ठिकाणी उपस्थित तरुणाईशी, माता भगिनींशी संवाद साधावा.
हे जे बाया वारडलेत का, म्हणजे काही काही असतील. आता समजा आपल्याला सवय लहानपणापासून हरिपाठ, कीर्तन आणि कीर्तन हरिपाठ ह्या सर्व गोष्टी झाल्या. मी तर महिला मंडळाला प्रश्न विचारतो, रावणाच्या बापाचं नाव सांगा. पहिला प्रश्न आहे तुम्हाला रावणाच्या बापाचं नाव सांगायचं. मी मास्तर आहे. इथं विचारमंचावर नुकतेच सूत्रसंचालक सांगू लागले की बाबा व्याख्याते वक्ते, तर मायच्यान सांगतो मी काय व्याख्याता बी नाही, वक्ता बी नाही, वक्ता बी नाही. हे लोकांना दिलेलं बिनाकामाचा कार्यक्रम आहे. मी मुळात मास्तर आहे आणि मी इथं पहिल्यांदा प्रश्न पोरीलाच विचारणार आहे. पोरीच्या नंतर तिच्या माईला आणि माईच्या नंतर मग जाणार बापाकड. आता मागं जे टगे उभे आहेत म्हणजे आणि आरडले तर सर्वच आरडा. एकदा मला बायाच्या टाळ्या वाजा, एकदा जोरदार टाळ्या वाजायला पाहिजे. आता पुरुष मंडळी, याच्यात ज्याने बी टाळी वाजवली नसेल, रात्री याचा कार्यक्रम होणार आहे, मग जीभ काळी. हे काही काही मरेल आहेत पा, इथं जरी बसले चेहऱ्यावर बारा वाजलेले, अरे त्या भावकीत कोणी मेलं का काय, तुला ये कोण म्हणलं होतं है ना. तर बिनाकामी जर रिलॅक्स राहायचं शिका. सर्वात महत्वाची गोष्ट काहीतरी या समाजासाठी देणं लागते. मागं तरुण वर्ग आहे, या तरुण पोरांना विनंती आहे, पुढे जागा आहे है ना, आणि पुढे जवळ आला तिथं महिला मंडळ आहे, तुला जर असं भडक दिसल. मी बोललेल्या गोष्टी ज्याला कळत नाही ते नाबालिक आहे. तर ते काही काही दलिंदर असतात, इथं बसले त्याला काही घेणं नाही कोणाचा कार्यक्रम आहे कशामुळे. त्यांना आल्याला फक्त लाईट मोजले किती आहेत, एक दोन तीन चार पाच, एकानीच ते बांबूच मोजले. आणि एक तर सर्वात पहिले आले त्यांना खुर्च्या मोजून काढल्या, बायाकडे एवढ्या होत्या, माणसाकडे एवढ्या होत्या. तर बदलला आपली काळाची गरज आहे. पुरुष मंडळी आणि महत्वाची गोष्ट मुलं असतील, मुळात तर माझा कार्यक्रम हा स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या मुलांसाठी असतो. आणि मी आवर्जून सांगितलं की आपली भूमिका एक शिक्षक म्हणून आहे, मी काही वक्ता नाही काही नाही. लोकांना बळजबरी माझ्या बोकांडीवर ही जबाबदारी दिली, काहीच नाही तुम्हाला बोलता येईल, लोक ऐकायले चला म्हणले. तर सांगायचं तात्पर्य, स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज, आदर्श पुत्र छत्रपती संभाजीराजे, युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद, युवकांचे दुसरे प्रेरणास्थान शहीद आलम भगतसिंग, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांनी ज्यांनी हा महाराष्ट्र घडवला त्या प्रत्येक महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो. आणि आपल्या मूळ विषयावर यायचे, तो विषय सध्याचा युवक, सध्याची युवती. तुम्हाला महत्वाची गोष्ट आहे की वसंत दादांना सांगितलं असेल की मुलीनं काय करायचं, मुलांनी काय करायचं, पण माझा पहिला खटाटोप आहे, मुलगी एखाद्या विषयामध्ये जर ती डोकावून जात असेल आणि ती अपयशी होत असेल तर तिच्या मागे नव्याण्णव टक्के कारण तिच्या माईच आहे. आणि म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महत्वाची गोष्ट मूर्तीसमोर उभे आहोत. त्यामुळे एक गोष्ट आहे, पहिल्यांदा आपल्या घरामध्ये ते संस्कार जतन करणं काळाची गरज आहे. आपल्या पोरीनं कशा पद्धतीचे कपडे घालावेत हे तिच्या माईनं पहिल्यांदा तिला शिकवावं. कपडे आणायला माय सोबत जात असती, हे पहिलं काम आहे. आणि टाळ्या वाजवल्या तर बिंदास वाजवायच्या, नाही तर न वाजवल्या तरी चालतंय, मला समजून जाईल मी काही काही बुद्धीनं गरीब आहे, सहज बसले तिथं. सांगायचं तात्पर्य ते आहे की बाबा हे आपल्याला का करायचंय. काही जणी पुन्हा इथं माझा एवढाच व्हिडिओ क्रॉप करतील आणि काही दलिंदर मला म्हणतील की सर राज्यघटनेचा अधिकार आहे, मान्य राज्यघटनेचा अधिकार आहे, बाबासाहेबांनी आपल्याला अधिकार दिलाय, पण या देशाची संस्कृती टिकवणं आपल्या हातात आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, जोपर्यंत वारकरी संप्रदाय आहे आपल्या गावामध्ये धोत्रावर आणि फेट्यावर जोपर्यंत म्हातारा माणूस शिल्लक आहे तोपर्यंत हरिपाठ कीर्तन ह्या गोष्टी आहेत. एकदा ही पिढी गेली आपला कार्यक्रम डिलीट आहे. ती पिढी गेल्यावर मग काय नाही, मोय मोय. ती पिढी गेल्यावर काय आहे, आपल्या पोरी आहेत मोय मोय, चालेल नाही कच्चा बदाम पक्का बदाम, मैं नहीं तो कौन बे. लगेच आमचा दलिंदर इकडून तू नाही कोई और सही. आणि म्हणून सर्वात महत्वाची गोष्ट कुठं बदलणं काळाची गरज आहे, ते बदलल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. मात्र होतंय काय माहितीये का की आपल्या मुलींना एक विनंती आहे, माता भगिनींना विनंती आहे की आपल्या पोरीकडे आपल्याला ते लक्ष द्यायचंय. एक शिक्षक या नात्यानं सांगतो की मागं कंबाईनचा रिझल्ट आला, या कंबाईनच्या रिझल्टमध्ये एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या, महाराष्ट्रातल्या अतिशय गोरगरीब घरच्या पोरी पी एस आय झाल्या. अतिशय गोरगरीब म्हणजे जिथं संध्याकाळच्या जेवणाची व्यवस्था नाही ती पोरगी पी एस आय म्हणून त्याच ठिकाणी सिलेक्ट झाली. मग इथं बसलेल्या माझ्या ताईला मी कळकळीची विनंती करेल की तुझ्याकडे स्नॅपचॅट आहे, तू त्याच्यावर फोटो पण टाकते, सोबत पुन्हा एखाद्या दलिंदरील घेते, पुन्हा लिहिते त्याच्यात with my bestie, oh with my bro, मानलेला सख्या भावाला बोलायला तुला येळ नाही, आणि त्याच्यात with my bro, with my सिसो, कुठून शब्द आणले काय माहित, हाफ इंग्रजी है ना. आणि त्याच्यात पुन्हा आमच्या इकडला विषय नाही, गॉगल एकाचा, शर्ट एकाचं, पॅन्ट दुसऱ्याची, आणि हे लिहिते दलिंदर ऑसम लोक. याच्या अख्ख्या पोस्टला दोन कमेंट, एका एका याच्या मित्रांने केलेली कमेंट नाईस आणि दुसरी याचीच thank you. Close up कार्यक्रम. अरे सुधारणा काळाची गरज आहे. मी इथं बसलेल्या तमाम ताईला विनंती करायलो की का बाबा काय झालं, हे काऊन वाजलं बिना कमी. <coughs> हेलिकॉप्टरवर वाजवले म्हणून म्हणलं काय झालं म्हणलं. लक्षात घ्या, मुळात ह्या कार्यक्रमाला येण्या अगोदर जवळपास सहा ते सात तास क्लास असतो. महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकांना वाटतंय यानं भाषण करावं, पण मी मुळात एक गोष्ट सांगतो, हा महाराष्ट्र भाषणानं कीर्तनानं सुधारणार नाही. तसं झालं असेल तर माझ्या आईच्या वयाच्या इथे कित्येक महिला आहेत, जिंदगी गेल्या कीर्तन ऐकण्यात, सासूला पोरगी म्हणून काही पाहिलं तुम्ही नाही. म्हणजे तुझ्या पोरीचं काम जवायानं ऐकलं तर नंबर एक जवाई, आणि आपल्या पोरानं आपल्या बायकोचं काम बैल आहे ती. हे म्हणजे काय माहिती का, सृष्टी को बदलना चाहते हो तो पहिले दृष्टी को बदलो, बदलती सृष्टी बदलती दृष्टी है मेरे दोस्तों. म्हणजे आपल्याला जग हे आपल्या नजरेतून आहे, जग कसं आहे पाहायचं तर आपली नजर चांगली लागेल, नजर चांगली आहे तर जग चांगलं आहे. आणि म्हणून मी पहिल्यांदा प्रश्न विचारला होता, तो व्हिडिओ देखील लोकांना व्हायरल केला की बाबा आपल्या भारताचा जर विचार आपण केला, जर कीर्तनानं प्रबोधनकारानं जर हा महाराष्ट्र सुधारला असता तर या महाराष्ट्रात ज्या घटना घडतात त्या घडल्या नसत्या. नाहीतर सर्वाधिक देव कुठे आहेत भारतात? मी फक्त तुम्ही उत्तर द्या, सर्वाधिक देव कुठे आहेत? जोरात आवाज आला पाहिजे मला. सर्वाधिक देव कुठे आहेत? सर्वाधिक देव कुठे आहेत? छत्रपती शिवाजी महाराज की. आता तरी मरेल आणि बसायचं नाही, म्हणजे एखादी झोपली असेल तर माय आले ते. सर्वाधिक देव कुठे आहेत भारतात? सर्वाधिक जास्त संत कुठे आहेत? सर्वाधिक जास्त प्रबोधनकार कुठे आहेत? सर्वाधिक जास्त क्रांतिकारक कुठे होऊन गेले? सर्वाधिक महत्वाची गोष्ट समाज सुधारक कुठे होऊन गेले? सर्वाधिक जास्त संघटना कुठे आहेत? सर्वाधिक जास्त धर्म कुठे आहेत? सर्वाधिक जास्त जाती कुठे आहेत? सर्वाधिक जास्त दलिंदर कुठे आहेत? धुरे करणारे कुठे आहेत? पैसे बुडवणारे कुठे आहेत? गरीबाला त्रास देणारे कुठे आहेत? नोकरीतून मोठा झाल्यावर गरीबाचा पैसा आणणारे कुठे आहेत? है ना, सासू सुनाचे भांडण कुठे आहेत? भाऊ भावाला बोलणं कुठे? काय दलिंदर सुधारले? भाषणान सुधारणारे भारत. अरे सर्वात महत्वाची गोष्ट आहे ती आपल्याला जगासाठी काहीतरी द्यावं लागतं. आपण अशा पावन स्मृतीत आहोत. संत ज्ञानेश्वर महाराज एका समाजानं नाकारलंय, अनेक वेदना दिल्यात, अनेक त्रास दिलाय, त्यांच्या मायबापाला जलसमाधी घ्यावी लागली. या समाजानं नाकारलंय, अनेक वेळा मानहानी केली आहे, अनेक वेळा छळलंय, आणि या लेकरांना जगू द्यायचं असेल तुम्हाला मरावं लागल, म्हणून संत ज्ञानेश्वराच्या आई वडिलांना जिवंतपणे जलसमाधी घ्यावी लागली.
त्यांना हे जग सोडावं लागलं. जग सोडल्याच्या नंतर ह्या नालायक समाज त्यांच्या मागे हात धुवून होता. खाण्याचा प्रश्न निर्माण झाला, पिण्याचा प्रश्न निर्माण झाला. ताटी लावलेली आहे, बहीण भुकेलेली आहे आणि त्या भुकेलेल्या बहिणीला प्रश्न पडतो की ज्ञानोबा मला जेवायचंय. तेव्हा महत्वाची गोष्ट, पिठाचा प्रश्न निर्माण होतो, चुलीचा प्रश्न निर्माण होतो, आगीचा प्रश्न निर्माण होतो. तेव्हा भाऊ स्वतःची एक एक गिदण्या तयार करतो, स्वतःची पाठ तप्त करतो, त्या पाठीवर मांडे थापटतो आणि महत्वाची गोष्ट त्या बहिणीला जगवतो. मात्र हा समाज त्या व्यक्तीला मायबाप मेल्यावर देखील माफ करत नाहीये. संन्यासाप्रमाणे जगावं लागतं, मायबापाला मारावं लागतं. मात्र ज्ञानेश्वरीची वही हातात घ्यायची आहे. ज्याच ठिकाणी तुमच्या इथं खांब आहे त्या खांबाला टेकन दिले आणि टेकन दिल्याच्या नंतर ज्ञानेश्वर महाराजांनी जेव्हा लिखाण चालू केलं, इथं आज आपण मोठ्या तोऱ्यात सांगतो, मया आणि माया भावाचे धुऱ्यामुळे भांडणे सात वर्ष झाले, त्याचं घर पाहिलं नाही, त्याच्या घराचा दरवाजा पाहिला नाही, त्याच्या बायकोचा चेहरा पाहिला नाही, असं आपण चौकात मोठ्या तोऱ्यात सांगत असतो. सासू सुनाच्या घराघरात भांडणे, दोन वर्ष झाले लग्नाला, त्या मेलीचा मी चेहरा पाहिला नाही, आपली सासू म्हणती. सून म्हणते मी तिचा चेहरा पाहिला नाही, पाहणार बी नाही, ती मेली तर मातील जाणार नाही. हे घराघरातले डायलॉग आहे. ज्यांच्या मायबापाला इथं जिवंतपणे जलसमाधी घ्यावं लागली, ज्या मायबापाला इथं मरावं लागलं, त्या ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वर लिहिताना सुरुवात केली, अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीना तिन्ही लोक. काय सुरुवात केली? अरे संसार सुखाचा करीन कोणाचा? जगाचा. आनंद भरील कुठं? तिन्ही लोकात. आणि आपलं काय चालू आहे? मी भावाला बोलत नाही, मी बहिणीला बोलत नाही. इथं बसलेल्या काही बहिणी असतील, त्याच्यामुळे सांगितलं पोरी शिकावं लागते, कारण आपण शिकलो नाही. आपला मायबाप अख्ख्या हयातीत आपल्याकडला जेवढा पैसा आहे तेवढा लग्नात खर्च करतो आणि त्याच्यात एखादा दलिंदर आपल्या नशिबात आलं आणि त्यानं आपल्याला नाकारलं, <clears throat> आपला कार्यक्रम बिघडला. कार्यक्रम बिघडल्यावर मायबापाकडे आली तू, तर जोपर्यंत तुझी माय आणि दुआ बाप जिवंत आहे तोपर्यंत तुला कोणी विचारणार आहे तू जेवली का, तो काय चालू आहे. पण एकदा मायबाप गेले आणि भाऊ तुझ्या वहिनीच्या नादी लागला, तो हा कार्यक्रम बिघडला. मग तो काम आहे शिक्षणाची संधी तुला बापानं उपलब्ध करून दिली, त्यामुळं स्नॅपचॅटवर तू कसा फोटो जरी टाकला तर आमच्या प्रत्येक पोराला माहिती आहे तू रिअल दिसायला कशी आहे. त्यामुळे तू हा बेजारच व्हायचा नाही, तिथं लिहायचंच नाही so beautiful, so elegant, just looking like a wow. हा भंगार भंगार डायलॉग हाणायचेच नाही. जे आहे ते रियालिटी मांडायचं शिका, सर्वात महत्वाची गोष्ट आहे. कारण का प्रगती याला नातेवाईक आहे. एकदा तुमचा कार्यक्रम अधोगती वळला तुम्हाला कोणी ओळखणार नाही. इथं बसलेल्या पालकांना देखील विनंती, आपलं होतंय काय माहिती का, प्रबोधन करतो आपण, ऐकतो आणि दुसऱ्या दिवशी जैसे ते. अरे आपलं काम आहे, बाप या नात्यानं घरी गेले, घरी गेल्याच्या नंतर रात्रीचे आठ वाजले, पोरीला म्हणायचं ताई तो हा मोबाईल दाखव. आपल्या पोरीनं हसत हसत मोबाईल दिला. हा कोटी कन्या पुत्र होतील सात्विक, सर्व काही आपलं साध्य झालं. पण आपल्या पोरीनं आपल्याकडे मोबाईल देताना तिला ताण आला, कार्यक्रम बिघडला.
मग हरिपाठ ऐक, कीर्तन ऐक, शिवलाल ताई ऐक, त्याच्यानंतर वसंतदादा ऐक, नाही तर मी येऊन बोंबलू दे, काही फरक पडत नाही. हा, पहिलं बाप या नात्यानं आपली पहिली भूमिका. घरी गेल्यावर परत ताईला म्हणायचं, ताई मोबाईल दाखव का? अरे तिनं नसं निसंकोचपणे प्रत्येक वेदना, प्रत्येक साधना आपल्या बापासोबत व्यक्त केल्या पाहिजेत. आणि ते जर केलं तर काहीतरी खरं आहे. येणाऱ्या काळात ज्या काही स्पर्धा परीक्षा असतील का, तर आपल्या बापाकडे पन्नास साठ लाख रुपये भांडवल नाही की आपला बाप तुला म्हणेल ताई ताण घेऊ नको, बिझनेस कर. म्हणणार आहे कोणी इथं? आपला बाप आपल्या पोरी म्हणू शकत नाही. आपला बाप पन्नास लाख रुपयाचं भांडवल दलिंदराला देईल, तू बिझनेस कर म्हणेल. त्याच्यात आमचे जंगली रमी पे आओ ना महाराज, बुगा त्याचा अखे पैसे घातले त्यानं. कल्याण मुंबई चौफेर आकडा क्रमांक सात, बुगा झाला भारत. पण ताई तुला कोणीच म्हणणार नाही की हा बिझनेस कर, हे कर. का? तुझ्याकडे वेळ कमी आहे, तुझ्याकडे शिक्षणाची संधी कमी आहे. हायेस्ट आपण शिक्षण घेऊ शकतो लय झालं तेवीस, हार्डली पंचवीस. पंचवीसच्या पुढं आपला बाप आपल्याला शिकू शकत नाही. याचं कारण आपण नेवास्यामध्ये राहतो. Nevasa is a not a metro city. Nevasa हे मेट्रो सिटी आहे का? मग काय वाटलं हाय, तर मग एवढी धूळ काऊन होती आता नाही, कळलं का? मग आता महत्वाची गोष्ट या ठिकाणी तुला पंचवीस वर्षाची संधी आहे. एकदा पंचवीस वर्ष क्रॉस केलं की आपल्या गावात भावकी नावाचा एक दलिंदर प्राणी आहे. भावकी म्हणजे सारख्या आडनावाचे लोक. ते दलिंदर आपल्या इथे येते, गादीवर बसते आणि आपल्या बापाला डायलॉग घालते, पोरीचे वय झाले, लवकर हात पिवळे करा. दहा रुपये देत नाही पण डायलॉग घालते. म्हणून तुला शिक्षणाची संधी कमी आहे. आणि तू जर आता शिकली नाही तर महत्वाची गोष्ट, आपण किती श्रीमंताच्या घरी दिलो तर आपल्याकडे एक प्रॉब्लेम आहे, तिथं स्वयंपाक करायचा आहे, तिथं धुणे भांडे करायचे, घर झाडायचे. अठ्ठावन्न वर्षापर्यंत आपली लाईफ बर्बाद आहे. इथं शेतकऱ्यांचे मुलं असणारे हातवर करा, शेतकरी बाप आहे आपला. आता मला सांगा, आपल्या बापाकडे दहा एकर शेती आहे, कोणाच्या बापाकडे वीस एकर शेती आहे? मायचान सांगा, तुमच्या बापानं कधी असं स्टेटस ठेवलं का, जस्ट एन्जॉय इन गोवा? तुमच्या बापानं असं स्टेटस ठेवलं का? तुमचा बाप शेतकरी आहे, तुमच्या बापाकडे दहा एकर शेती आहे, ऊसाची बागायती शेती आहे, पाणी बी नंबर एक आहे, सर्व काही सुरळीत आहे, पण आपल्या बापानं हे स्टेटस कधीच ठेवलं नाही, जस्ट एन्जॉय इन गोवा. इथं बसलेल्या मुली असतील, आता आपण नेवास्यात राहतो म्हणून कदाचित आपल्या माईला सँडविच माहीत असेल, आपल्या माईला महत्वाची गोष्ट इडली डोसा माहीत असेल, आपल्या माईला महत्वाची गोष्ट की जे काही चायनीज असेल ते माहीत असेल, मंचुरियन माहीत असेल, पण हे ग्रामीण भागात नाही. मग आपल्या माईनं आपल्या बापानं अख्खी हयात शेतामध्ये घातली, मात्र आपल्या बापाला जीवनात कधी म्हणता आलं नाही जस्ट एन्जॉय इन मनाली. लिहिता आलं सहज मनोरंजन म्हणून महाबळेश्वर नाही, आपल्या बापाचं स्टेटस असते धक्के खात खात पंढरपूर. बेजार आपला बाप है ना, तिकडून विमानानं, तिकडून मोठ्या गाडीनं मुख्यमंत्री येते, पूजा करते, निघून जाते.
आणि मग मेन गोष्ट काय, आपल्या पोरीचं काम आहे हेच, तू नीट अभ्यास केला, येणारी जी स्पर्धा परीक्षा असेल, एमबीबीएस असेल, जे काय तुला नीट करायचं ते करायचंय. हे जर तुला चांगला अभ्यास केला, नोकरी लागली, नोकरी लागल्याच्या नंतर पहिला पगार आला, अरे पहिला पगार आल्यावर आपल्या मायबापाला गाडी किरायन करायची, ती बी मोठी भव्य दिव्य, बापाला पुढच्या सीटवर बसायचं, बापाचा हात असा थाटा तांबरेश्वर असला पाहिजे, त्याच्या मागाल्या सीटवर तुझी माय आणि तू, मधात तुझा भाऊ, चालवायला एक ड्रायव्हर, ती गाडी घेऊन महाबळेश्वरला जायचं, आपले मायबापा बाजूला उभे करायचे. आतापर्यंत आपण स्नॅपचॅटला भंगार आपले फोटो टाकत होते, तिथं फोटो टाकायचा, just enjoy in Mahabaleshwar with mummy papa. हे करायचं आपल्याला. अरे कॉमन आहे ना, आता इथं खाली बसलात ना, इथं बसलेली आपली कोणाची तरी माय असेल, कोणाची तरी बहीण असेल, इथं बसलेला कोणतरी कोणाचा भाऊ असेल, कोणाचा वडील असेल, कोणाचा चुलता असेल. ही परिस्थिती बदलायला एकच कारण आहे, खुर्चीवर याच ठिकाणी तुमचा बाप एखादा, याच्या एखाद्यापैकी एखाद्याचं पोरग पी एस I असतं, एखाद्याचा पोरग डीवायएसपी असतं, एखाद्याचं पोरग एमबीबीएस डॉक्टर असतं, आणि तो माणूस इथं बसला असता तर याच्यातले चार जण उठून आले असते, काका इथं बसा. हे प्रगतीचं लक्षण आहे. कळलं का? इथं बसलेल्यांपैकी एक लक्षात घ्या, म्हणजे आपण खाली बसलो म्हणजे लय लहान आहे तर इथं बोलणारा लय मोठा असं नाही, पण प्रगतीला नातेवाईक आहेत. सर्वात महत्वाची गोष्ट आहे, आपल्याकडे काही आहे तर लोक आपल्यासाठी आहेत. जिथं गुळ आहे तिथं माशा आहे. दोन हजार चौदाला मी क्लास क्षेत्रात आलोय, अठरा पर्यंत क्लास घेत होतो, बावीस उजेडेपर्यंत कोणी कुत्रं मला ओळखत नव्हतं, नातेवाईकांनी कधी दहा पाच रुपयाची मदत केली नाही. आज नातेवाईक मोठ्या थाटात सांगते, कांगणे सर माझ्या आत्याचं पोरग आहे, कांगणे सर माझ्या मामाचं पोरग आहे. कधी कांगणे सर व्हायरल झाला कधी? आणि म्हणून आपलं काम आहे की आपल्या बापानं किती दिवस लोकांचे भाषण ऐकायचे, आपल्या बापानं या विचार मंचावर लोकांचा सत्कार होता हा किती दिवस पाहायचा आहे. अरे हे जर आपण P S I, S T I, D Y S P झालो, त्या खुर्चीवर तुम्ही बसलेले असाल, पण तुम्ही बसलात एका डीवायएसपी ची माय बसली म्हणून त्या पोराचा बापाचा सत्कार इथं झाला पाहिजे. ते काम तुम्हाला करावंच लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही. इथं भाषणानं सुधारणा होणार नाही. लक्षात घ्या, मंदिरातून कलेक्टर निर्माण होत नाही, तो ज्ञान मंदिरातून होतो. त्या ज्ञान मंदिर टिकले पाहिजे. आपल्या गावाकडे शाळा आहे, लोक वर्गणीतून मोठमोठाले सत्य करायले. मी महाराष्ट्रातल्या तमाम कीर्तनकारांना माझी विनंती आहे, कीर्तन हे विनोदाचं साधन नाही, कीर्तन हे विनोदाचं साधन नाही, तिथं भक्ती मार्ग आहे. ईश्वर आणि मानव याच्यामधला दुवा म्हणजे संत आहे. जी डोक्याने चालतात ती संत आहे, जी डोक्याने चालतात ती पंत आहे, जी अंतकरणातून चालतात ती संत आहे. पण आज कीर्तनकारच टाकते मोठ्या भावात विनोदाचार्य, तुफान कॉमेडी कीर्तन, यानं कार्यक्रम बिघडला. कीर्तन आणि तमाशा याच्यात फरक होऊ नये, कारण वर्तन आणि कीर्तन बदललं की माणसाच्या जीवनाचा तमाशा होतो. कीर्तन हे महत्वाची गोष्ट, विनोदाचं साधन नाही. आमच्यासारख्या काही बोलत चालते, आमचं काम शिक्षकी आहे. मुळात महिला मंडळासाठी आपला कार्यक्रमच नाही. मी काम कोण आहे, विद्यार्थी, त्याचा ध्येय त्याच्या बापाचं कष्ट, याच्याबद्दल बोलणं माझं काम आहे. आणि मी पहिलेच सांगितलं, मी काय वक्ता नाही, बळजबरी लोकांनी दिलेली जबाबदारी आहे. जयदीप भाऊन कॉल केला, ते म्हणले कार्यक्रम घ्यावाच लागतंय. मग गडाख साहेब बोलले, नाही तर मुळात मी प्रत्येक कार्यक्रम बंद केले. पोलीस भरतीची ऍड आलेली आहे. महाराष्ट्रातल्या गोरगरीब लेकरांच्या आपण शिकवण्यामुळं, आपण घेतलेल्या क्लासमुळे एखादं गरीबाचं लेकरू लागलं, त्याच्या घराचा उद्धार होणार आहे, त्याच्या घरातलं परिपूर्ण कल्याण होणार आहे. भाषणानं देश सुधारला असता तर घराघरातल्या लोकांनी एखाद्याला उभं केलं असता, आम्ही बोर झालो तू बोल म्हणजे आम्ही सुधारणार आहे नाही. आणि म्हणून आपलं काम आहे की महिला मंडळ किंवा पोरींना विनंती करतो, ताई आपल्याला अभ्यास करायचा आहे, त्याच्यानंतर सिरियस व्हायचं आहे. एक हजारामागं दीडशे घटस्फोट आहेत, एक हजार जोडप्यामागं दीडशे घटस्फोट आहेत. दीडशे घटस्फोटाचं कारण तुम्ही पाहिलं तर एकच आहे, ॲटिट्यूड. मी त्याचं का ऐकू? आणि मग त्यासाठी तो काम आहे. जर आता तू सिरियस शिकली तर बरं आहे, नाही शिकली तर मात्र एक गोष्ट लक्षात घे. मी असं एक उदाहरण पाहिलं आमच्या बामणी पोलीस स्टेशनला. अरे एका पोरीने लव्ह मॅरेज केलं, बाप तिला बोलायला आणि बाप बोलत असताना बाप विनंती करायला, बाळा चल, त्यावेळेसही ती पोरगी येत नसेल तर मी म्हणतो तशी पोरगी माईच्या पोटात मेलेली बरी. बाप पळून गेल्याच्या नंतर विनंती करतो आणि ती पोरगी बापासोबत येत नसेल तर तशा अवलादी माईच्या पोटातच मेलेल्या बऱ्या. इथं बसलेले आमचे लाखो तरुण आहेत. या तरुणांचं झालं काय माहिती का? आमचा तरुण काय करतो, कोणाला तरी ऑब्झर्व करतो. चौकामध्ये एखाद्या कॉर्नरला एखादा युवा नेता बसतो, त्यानं घातलेली ती एक घोट्याच्या वरती पॅन्ट आहे, त्याच्यानंतर पेपर कॉटनचं साडेतीनशेचं शर्ट आहे, पाच वर्षापासून न खर्चलेली पाचशेची नोट आहे, आणि त्याच्याकडे पाहून आमच्या पोराला वाटते मी बी असंच वागावं. त्याच्या बॅनरवर फोटो पुन्हा, त्याचे केस, त्यानं घातलेला गॉगल लिंबाखालचा, खाली पंधरा जण बिना आंघोळीचे. मग त्याच्यात आमच्या पोराला काय वाटतं मी बी हेच करा. आज तुम्ही पाहिलं असेल आमच्या पोरग रील लाईफ जगाले, रिअल नाही. आमच्या पोराची जी लाईफ आहे ती रील लाईफ आहे, रील लाईफ कामाची नाही, रिअल लाईफ रे. अरे आपलंही कोणीतरी स्टेटस ठेव, किती दिवस आपण लोकांचे स्टेटस ठेवायचे, आपल्याही स्टेटसवर कोणतरी विचार करावा. नाहीतर रील लाईफ म्हणजे काय आहे, ऑडी समोर व्हिडिओ करायला यो ही वक्त बदलने वाले है, आणि आला काय वर स्प्लेंडरवर. भंगार धंदे करायचेच नाही, जी रियालिटी ती मांडा ना. नाही तर आमच्या पोराचे डायलॉग है ना, जुबान कड़वी सही लेकिन दिल साफ रखता हूं, कौन कब किस हालात में बदला सबका हिसाब रखता हूं. आणि वो फोक्या कुठं किराणा दुकानात पुड्या बांधायला. अरे तुला सूट व्हायला पाहिजे ना. आपण जे काय बोललो काय नाही ते सूट होणं गरजेचं आहे. म्हणून मुलींना सांगलो की बाळांनो शिकावं लागल का. अरे आपला बाप आहे, आज नेवासेमध्ये असतील, आपल्या बापाची एकदा चप्पल चेक चेक करा, आपल्या बापाची फाटलेली बनेल चेक करा. चौकामध्ये आपला बाप कधी कोणाला बोलत नाही का? आपला बाप कुठल्या तरी दुकानावर कामाले, आपला बाप कोणाच्या शेतात कामाले, आपला बाप कुठल्या तरी कारखान्यात कामाले, आपल्या बापाचे कपडे आडवे येतात, आपल्या बापाची बुद्धिमत्ता आडवी येते, आपल्या बापाची पायातली चप्पल आडवी येते. आपला बाप जरी कोणाला बोलायला गेला तर लोक डायलॉग हातात, काका गप्प बसा, तुम्हाला काही कळत नाही. काहून? तर ते आपल्या बापाचं अज्ञान आडवं येते, आपल्या बापाचे कपडे आडवे येते. पण महत्वाची गोष्ट, त्याच घरातली एखादी पोरगी पी एस आय झाली, त्याच घरातली पोरगी एखादी डीवायएसपी झाली, ज्या लोकांना डायलॉग म्हणतात का तेच लोक तुझा फोटो हुडकून काढतात, तुझा फोटो हुडकून काढून त्याचं बॅनर बनवतात, तेच बॅनर त्या चौकात लावतात, त्या चौकात तुझा इकडे फोटो असतो, बाजूला त्या बापाचा फोटो असतो. जे लोक त्या बापाला कधी म्हणत होते का काका गप्प बसा तुम्हाला काही कळत नाही, तेच लोक खाली शुभेच्छुक म्हणून असतात. तो बाप कधी मनात बोलत नसतो, तो बाप कोणाशी घेणं देणं ठेवत नसतो. तो बाप आपला सकाळी सहाच्या नंतर शेतात जाणारा, कोणाच्या कामाला जाणारा, नऊ वाजता उठतो आणि नऊ वाजता उठल्यावर त्या चौकात त्या लोकांसोबत जातो. त्या लोकांना म्हणतो चहा घ्यायचा का, आणि चहा घेता घेता तो हा बाप त्या फोटोकडे पाहून त्या लोकांना म्हणतो नाद केला पण आपल्या लेकीन वाया नाही जाऊ दिला यार. ते काम आपल्याला करावं लागेल ना, आपल्या बापाच्या सन्मानासाठी काहीतरी करावं लागेल, ते करण्यासाठी अभ्यास करायचा. नाही तर होतंय काय, पोरी शिकायला गेल्या, नेवासा आहे, गेली कॉफी शॉपला, आमचं दलिंदर आहे, आमचं पोरगं डेंजर आहे, तू हा नंबर भेटतो कुठून, एकाही पोराची धमक नाही, तू हा नंबर दे. त्याला माहिती आहे पोलीस प्रशासन आहे, कायदा महिलाच्या बाजून झुकताय. म्हणजे एखाद्या नवऱ्यानं बायकोला मारलं आणि बायको पोलीस स्टेशनला गेली, माझ्या नवऱ्यानं मला मारलंय, कौटुंबिक हिंसाचार, पोलीसवाले नवऱ्याला टायरमध्ये गुतू गुतू हाणतात. पण सकाळी नवरा झोपलेला आहे, बायकोनं नवऱ्याच्या तोंडावर उशी टाकली आणि तपिल्यानं डोकं हाणलं, आणि नवरा पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि म्हणला बाबा माझ्या बायकोनं मला हाणलं, तरी पोलीसवाले पुन्हा नवऱ्याला हाणतात. लाज आहे का म्हणते तुला बायकोचा मार खातो? त्याचा कार्यक्रमच वेगळा आहे. आमच्या पोराची लाईफच वेगळी आहे ना. लहान होता शाळेत गेला, बाई म्हणली ए गप्पस तुला काय कळत नाही. मोठं झालं बाप म्हणायला लागला ए गप्पस तुला काय कळत नाही. शाळेत गेलं, शाळेतले सर बी म्हणायला लागले गप्पस तुला काय कळत नाही. चार पाच दलिंदर मित्र भेटले, ते बी म्हणायला लागले मला माहिती आहे रे तुला काय कळत नाही. त्याच्या नशिबात ती आली. कॉफी शॉपला गेल्या गेल्या ती पण म्हणाली पिलू तुला काय कळत नाही. हा पिलू पिलू बिलू काहीच नसते. पिल्लू हे डुकऱ्याच्या आणि कुत्र्याच्या लेकराला म्हणतात, माणसाच्या लेकराला बाळ म्हणतात. आपण पिलू म्हणतो. पिलू तुला ती जर म्हणली ना पिलू तर तुला समजायचं जेंडर चेंज व्हायले, धर्म चेंज व्हायला, जात चेंज व्हायला, अख्खा बुगा चेंज व्हायला तो है ना. ती तुला म्हणली समजा पिलू जेवला का, त्याच्यात हे म्हणते मी नाही जेवलो. ती म्हणते तू जेवला नाही मी पण जेवणार नाही. मायच्या तिकडे बम खाऊन असते.